नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंचवीस जून मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना वीस हजाराचे अनुदान देणार ही घोषणा करणारं सरकार वारकऱ्यांच्या जीवाशी खेळतंय का, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा काही तासांवर येऊन ठेपलेला असताना आजही इंद्रायणी नदी फेसाळलेली आहे. या इंद्रायणी नदीकडे दुर्लक्ष करून गेल्या सात वर्षापासून सरकारकडून वारकऱ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. मात्र आता प्रस्थानापूर्वी इंद्रायणी नदीनं मोकळा श्वास घेतला नाही तर एकाही सत्ताधारी नेत्याला आळंदीत फिरू देणार नाही, असा इशारा इंद्रायणी नदी संवर्धनासाठी झटणाऱ्या आंदोलकांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदाच्या आषाढी सोहळ्यात भाविकांच्या आरोग्यासाठी चार ठिकाणी महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. पालखी सोहळे निघाल्यापासून यात्रा संपेपर्यंत आरोग्य विभाग वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणार असल्याचं राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी सांगितलं. आषाढी सोहळ्यात गेल्या वर्षी महायुती सरकारने लाखो भाविकांसाठी तीन ठिकाणी महाआरोग्य शिबिर घेत विक्रमी साडे अकरा लाख भाविकांना मोफत आरोग्य सुविधा पुरवत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम सुरू केला होता. गेल्या वर्षी भाविकांच्या उदंड प्रतिसादानंतर यंदाच्या आषाढी काळात तीन ऐवजी चार ठिकाणी हे महाआरोग्य शिबिर भरविण्यात येणार आहे. गेल्या वर्षीच्या दीडपट भाविकांना आरोग्याची मोफत सेवा देण्याचा संकल्प केल्याचे राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी राज्यातील महायुती सरकारवर जोरदार टीका केली. राज्यातले महायुतीचे सरकार शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादकांना लुटण्याचं काम हे सरकार करत आहे, अशी टीका करत पटोलेंनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होणार असल्याचा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिवांनी दिला आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रतिनिधी आणि राज्याच्या मुख्य सचिवांच्या दालनात मंत्रालयात सोमवारी बैठक झाली. या बैठकीला या विषयाशी निगडीत असलेले सर्व विभागाचे सचिव उपस्थित होते. सुमारे तासभर झालेल्या या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवामान खात्याने मराठवाड्यातील काही जिल्हे वगळता संपूर्ण राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पंचवीस ते सत्तावीस जून दरम्यान काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. I am डीने रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे, पालघरसह इतर सर्व ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गहू आणि पिठाच्या वाढत्या किमतींवरून केंद्र सरकार आता ॲक्शन मोडमध्ये आलं आहे. मोदी सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत गव्हाच्या साठेबाजीवर निर्बंध आणले आहेत. सरकारनं आपल्या निवेदनात म्हटलं आहे की, देशात खाद्य सुरक्षेला नियंत्रित करण्यासाठी आणि जमाखर्च अफवांवर नियंत्रणासाठी सरकारनं ट्रेडर्स, होलसेलर्स, रिटेलर्स, मोठे चेन रिटेलर्स आणि प्रोसेसर्सवर गव्हाची स्टॉक लिमिट निश्चित करण्यात आली आहे.